सातारा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपचाच होणार, मंत्री जयकुमार गोरे. साताऱ्यातील एका हॉटेलमध्ये भाजपच्या वतीनं नव्यानं निवडून आलेल्या सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यांचा सत्कार समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला पश्चिम महाराष्ट्र संघटन मकरंद देशपांडे, मंत्री शिवेंद्र राजे भोसले, मंत्री जयकुमार गोरे, आमदार अतुल भोसले, आमदार मनोज घोरपडे इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष निवडीबाबत महत्त्वपूर्ण विधान केले आणि त्यांनी सांगितले की जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. सातारा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपचाच होणार. जागा आमच्या कमी आल्या म्हणून आमचा अध्यक्ष होणार नाही असं कोणीही समजू नये. आम्हाला अपेक्षित यश मिळाले नाही म्हणून आम्ही प्रयत्न सोडणार नाही. अध्यक्ष होण्याबाबत आम्ही सामुदायिक प्रयत्न करणारच.
आपण या सगळ्या प्रक्रियेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष व्हावा म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय आणि मी खात्रीने सांगतो, सातारा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा होईल. यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू. नेतृत्व म्हणून नेतृत्व प्रयत्न करेल. त्यामुळं कुणी असं समजायचं अजिबात कारण नाही की जागा आमच्या कमी आल्या म्हणून आमचा अध्यक्ष होणार नाही, तर आम्हाला अपेक्षित यश नाही मिळालं म्हणून आम्ही प्रयत्न सोडणार असंही होणार नाही. त्यामुळं जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष बसण्यासाठी आम्ही सगळे मिळून सामुदायिक प्रयत्न करू, हे या निमित्तानं आपल्याला मी आश्वस्त करेन.
Bureau report, SBN Marathi, Satara.